ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका माजी महापौर सतीश राणा कुलकर्णी आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानच्या अध्यक्षा संध्याताई कुलकर्णी संयोजक वैभव दादा कुलकर्णी महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड आणि समर्थ युवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं दिनांक पंधरा फेब्रुवारीला सकाळी नऊ ते सायंकाळी चार वाजेस या आरोग्य शिबिर वंदे मातरम हॉल के के कॉलेज शेजारी डी जे पी नगर एक येथे करण्यात आले या शिबिरामध्ये रक्तातील सर्व घटक चाचणी रक्तदाब तपासणी रक्तातील साखर तपासणी रक्तातील कोलेस्ट्रॉल डोळ्यांची तपासणी मोतीबिंदू कासबिंदू दातांची तपासणी दातांची सफाई दातांमध्ये सिमेंट भरणे दातांची पॉलिश अशा सर्व तपासण्या शिबिरामध्ये डोळ्यांची तपासणी केलेल्या चष्म्याचा नंबर असलेल्या मोफत चष्मा यावेळी देण्यात आला महिलांसाठी स्तन कर्करोग तपासणी अशा सर्व आरोग्य चाचण्या यावेळी करण्यात आल्या या शिबिरासाठी आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्षा संध्याताई कुलकर्णी माजी महापौर सतीश नाणा कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड व समर्थ युवा फाउंडेशन यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तेरा हजार पाचशे रुपयांची आरोग्य तपासणी मोफत सुरू आहे आरोग्य धनसंपदा याप्रमाणे आपल्याकडे सगळं आहे पण आरोग्य नाही त्यामुळे सध्याच्या युगामध्ये आपल्या आरोग्याकडे लक्ष देण्याची त्याची काळजी घेण्याची आणि वेळोवेळी आपले चेकअप करून आपली हेल्थ व्यवस्थित आहे का नाही हे चेक करण्याची सध्याची परिस्थिती आहे त्यानुसार मोफत तपासण्या या कॅम्प मध्ये करून मिळणार आहे माझी महापौर सतीश राणा कुलकर्णी आणि आदिशक्ती श्री प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून हा उपक्रम वंदे मातरम हॉल इथे आयोजित करण्यात आलेला आहे अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद इथे नागरिकांचा आहे मोठ्या संख्येने इथे नागरिक उपस्थित आहे त्यामुळे मी परिसरातील नागरिकांना जरूर आपल्याला आवाहन करेल की आपण ह्या मोफत कॅम्पचं आपण डॉक्टरकडे गेलो तर आपल्याला ज्या चाचण्या करायच्या असतात त्या कमीतकमी पंचवीस ते तीस हजार रुपये आपल्याला लागतात पण त्याच्या ते पंचवीस तीस हजार रुपये न घालवता तेरा हजार पाचशे रुपयाची मोफत तपासणी आपल्याला इथे करून भीती आहे तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे आपण सगळ्यांनी जरूर ह्या कॅम्पचा लाभ घ्यावा आणि आपलं आरोग्य जपण्याचा प्रयत्न करावा या शिबिरामध्ये डीजेपी नगर तसेच प्रभागातील सर्व लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी चाचण्या चेक करून आपल्या आरोग्याची तपासणी करत काळजी घेतली तसेच पाचशेहून अधिक नागरिकांनी आपल्या शरीर आरोग्याची तपासणी केली या संदर्भात नागरिकांनी आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान आणि माजी महापौर सतीश राणा कुलकर्णी यांचे आभार मानले तेरा हजार पाचशे रुपयात या सर्व आरोग्य तपासण्या विविध हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असतात पण त्या एका छताखाली आणि सर्वांसाठी मोफत देण्याचं काम आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान आणि माजी महापौर सतीश नाणा कुलकर्णी यांच्या सहकार्यानं आरोग्य शिबिर घेण्यात आले नागरिकांनी प्रचंड खरेदी करत आपल्या आरोग्याच्या तपासण्या करून घेतल्या स्थानिक नागरिकांनी सतीश नाणा कुलकर्णी आणि संध्याताई कुलकर्णी यांचे सर्व परिसरातील नागरिकांनी आभार मानले आज सतीश नाना कुलकर्णी आणि आमच्या संध्याताई कुलकर्णी यांनी जे मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं त्यामध्ये आम्ही सहभागी होलो सर्व ज्येष्ठ नागरिक विशेष करून जे तपासण्या होत्या त्या डा डोळे तपासणी डेंट डेंटल आणि तुमचं शुगर रँडमली शुगर चेकिंग अशा बऱ्याच सुविधा ज्या आम्हाला आहे ते सी बी सी आय चेकअप अतिशय तेरा हजार जवळजवळ तेरा हजार पाचशे रुपयाच्या ज्या चाचण्या आहेत त्या त्यांनी अतिशय मुबलक आणि मोफत दरात आम्हाला करून दिल्या त्याबद्दल सतीश नाना कुलकर्णी आणि संध्याकाळीचे विशेष करून मी आभार मानतो या शिबिरात रक्तदाब तपासणी डोळे तपासणी दात तपासणी हे सगळं जे बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये या तपासण्या साडेतेरा हजार रुपयात होतात त्या इथे मोफत निशुल्क परिसरातील नागरिकांसाठी उप उपलब्ध करून देण्यात आला आज माझे स्वतःचे डोळे चेक करून मला हा मोफत चष्मासुद्धा देण्यात आलेला आहे आणि हा ह्या उपक्रम राबवल्याबद्दल मी सतीश नाना व संध्याताई यांचे जाहीर आभार व्यक्त करतो असेच उपक्रम त्यांनी राबवला ही सदिच्छा इच्छा संध्याताई कुलकर्णी यांनी आरोग्य शिबिर हा कार्यक्रम हा उपक्रम आज इथे राबवलेला आहे अतिशय छान आहे इथे सहा प्रकारच्या टेस्ट केल्या जात आहे ज्या बाहेर तेरा हजार ते चौदा हजारामध्ये होतात याचा सर्वांनी फायदा घ्यावा मी सर्व टेस्टचा लाभ घेतलेला आहे खूप छान शिबिर झालेला आहे याचा सर्वांनी लाभ घ्यावा म्हणजे सतीश नानागुलकर्णींनी मोठी शिबीर काढली ते दातांच्यामुळे मला सध्या त्रास होईल म्हणून तर बाहेर खूप हजार दीड हजार रुपये येतात चिकिमचे तर संजय कुलकर्णी मॅडमांनी आणि सतीश नानागुलकरांनी खूप मोठं हे बनवलं याबद्दल खूप चांगलं आहे याचे खूप चांगले रेफरन्स सगळ्यांना भेटत आहे आणि ते माझे चेकअप होत आहे त्याबद्दल खूप चांगलं वाटतं आहे नागरिकांनी प्रचंड गर्दी करत आपल्या आरोग्याची तपासण्या करून घेतल्या स्थानिक नागरिकांनी सतीश राणा कुलकर्णी आणि संध्याताई कुलकर्णी यांचे सर्व परिसरातील नागरिकांनी आभार मानले